तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे काळा चाय. काळा चाय म्हणजे कोरा चाय आणि कोरा चाय पिण्याचे फायदेसुद्धा मी सांगणार आहे. तर आपण साहित्य बघूया काय लागणार आहे. तर आपण ही चाय गुळापासून बनवणार आहोत. तर इथे मी गूळ घेतला आहे, हे बघा थोडासा गूळ घेतला आहे मी. आणि चायपत्ती लागेल आपल्याला, थोडीशीच लागेल. 2 इलायची घेतली आहे मी, या ठेचून घेणार आहे. एक दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा आणि अद्रकचा तुकडा थोडासा, 2 काळ्या मिऱ्या, ही गवती चाय आहे थोडीशी, आणि ही तुळशीचे पत्ते मी कापून आणले आहे. तर हे आपण टाकणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण चायसाठी पाणी गरम करायला ठेवूया. तर इथे एक पातेल्यामध्ये मी हे बघा अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. आता आपण याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवूया. इथे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळ आला आहे. तर आपण याच्यामध्ये ही सामग्री टाकून घेणार आहोत. जे साहित्य मी तुम्हाला दाखवलं ते टाकून घेणार आहोत. तर हे बघा, गवती चहा, हा तुळशीचा पत्ता, दालचिनी, 2 लवंगा, काळ्या मिऱ्या, हा अद्रक ठेचून घेतलेला आणि या दालचिन्या थोड्या फोडून घेतल्या आहे मी, त्याचे तोंड फोडून घेतले आहे. आणि याला छान उकळ काढून घेऊया. नंतर आपण याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. छान पाण्याला उकळ आली आहे, तर आपण हा गूळ सुद्धा टाकून घेणार आहोत. याला पण छान आपण उकळ काढून घेणार आहोत आणि नंतर याच्यामध्ये चायपत्ती टाकणार आहोत. तर ह्या काळ्या चायचे फायदे बघा काय असतात. आपल्याला आळस येत नाही. जेव्हा आपल्याला आळस येतो आणि तेव्हा ही काळी चाय पिली तर शरीरासाठी खूप उपयोगी असते. त्याच्यानंतर दुधाच्या चायने आपल्याला काही ना काही त्रास होतोच, पित्ताचा वगैरे, तर तो हा होत नाही या चायने. त्याच्यानंतर वेट लॉससाठी सुद्धा डॉक्टर लोक खूप सांगतात की शक्यतो काळा चायच प्या. तर हे बघा, मी चायपत्ती सुद्धा टाकून घेत आहे. सर्व नाही टाकत, नाही तर चाय कडू होणार. तुम्ही एक जणासाठी 2 जणांसाठी कशी बनवताय, चायपत्तीचं प्रमाण जरासं कमीच ठेवा. हे बघा, चायपत्ती मी जरा कमीच ठेवली. आणि याला पण आपण छान मस्त असे उकळ काढून घेऊया. आता काही टाकायची गरज नाही, यालाच आपण छान उकळ काढूया.
तर आपल्याला वेट लॉससाठी सुद्धा ही चाय खूप उपयोगी आहे. कुणाचं डोकंही दुखत असेल तर हा काळा चाय नक्की करून प्या, डोकंही शांत होतं आपलं. आणखीन बरेचसे फायदे आहेत, पण मी मोजकेच फायदे मी तुम्हाला सांगितले. पण काळा चाय उपयोगी आहे शरीरासाठी दुधाच्या चायपेक्षा. तर मी हा काळा चाय कधी कधी तरी बनवते, तर तुम्हीही नक्की करून बघा. तर छान आपण उकळून घेतला आहे हा चाय, सॉरी. तर काळा चाय झाला आहे, तर आपण काढून घेणार आहोत. तर हा काळा चाय मी गाळून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा चाय बनला आहे. तर तुम्हाला ही चाय बनवायची पद्धत कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. खूप साधी सोपी पद्धतीने मी हा काळा चाय बनवला आहे. पौष्टिक असा चाय आहे. तर चाय आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.